सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायलीच्या मनात अनेक भावनांची गर्दी होती. घरची जबाबदारी, वडिलांची प्रकृती, आईच्या डोळ्यातील काळजी आणि स्वतःच्या मनात दडलेली स्वप्न, हे सगळं तिला कधीकधी गुदमरायला लावत होतं. पण श्रेयसच्या शांत, समजूतदार आणि आधार देणाऱ्या स्वभावामुळे ती स्वतःला सावरू शकत होती. शाळेतील परीक्षेचे दिवस जवळ आले होते. सगळीकडे अभ्यासाचं वातावरण होतं. श्रेयश आणि सायली एकत्र अभ्यास करायचे. श्रेयश गणितात हुशार, तर सायली इंग्रजी आणि मराठी विषयात. दोघं एकमेकांना शिकवत, मदत करत आणि एकमेकांच्या कमतरता भरून काढत. एक दिवस श्रेयसच्या घरी सायली अभ्यासासाठी आली होती. प्राचीने त्यांना चहा आणून दिला. आईने विचारलं, "सायली, घरी सगळं ठीक आहे ना?" सायली हसून उत्तर दिलं, "हो काकू, सगळं ठीक आहे." पण तिच्या डोळ्यातील चिंता श्रेयसच्या आईच्या नजरेतून सुटली नाही. श्रेयसच्या आईने सायलीच्या डोक्यावरून हात फिरवला, "बाळ, काही अडचण असेल तर सांग. आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत." सायलीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने पटकन डोळे पुसले. "काकू, तुम्ही इतके प्रेम देता की इथे आल्यावर घरासारखंच वाटतं," असं म्हणत तिने आईला मिठी मारली. त्या दिवशी अभ्यास संपवून सायली निघून गेल्यावर श्रेयसच्या आईने त्याला हळूच विचारलं, "तुला सायली आवडते का रे?" श्रेयस गोंधळला, चेहरा लाल झाला. "आई, मी फक्त तिचा मित्र आहे." आई हसली. "मित्र असलास तरी तुझ्या डोळ्यातील काळजी वेगळीच आहे. प्रेम लपवत नाही येत बाळा. एक दिवस सांगावंच लागतं." श्रेयस गप्प झाला. त्याला आईचे बोलणे खरं वाटलं, पण त्याच्यात अजून ती भावना शब्दात मांडण्याची हिंमत नव्हती. दुसऱ्या दिवशी शाळेत सायली जरा उदास दिसत होती. श्रेयसने विचारलं, "काय झालं?" सायली म्हणाली, "काही नाही, फक्त थोडं मन उदास आहे." श्रेयसने तिच्या हातात एक छोटीशी चिठ्ठी दिली. त्यात लिहिलं होतं, "कधी कधी मनातलं आभाळ भरून येतं, पण त्या ढगामागे नेहमी सूर्य असतो. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू माझ्यासाठी तोच सूर्य आहे." सायलीनं ते वाचलं आणि तिच्या चेहऱ्यावर हसू फुललं. "तू खरंच जादूगार आहेस श्रेयस. तुझ्या शब्दांनी मन हलकं होतं." त्या दिवसानंतर दोघं जास्त वेळ एकत्र घालवू लागले. अभ्यासाच्या निमित्ताने कधी शाळेच्या मैदानावर, कधी नदीकाठी, कधी श्रेयसच्या घराच्या गच्चीवर. दोघं एकमेकांच्या सहवासात रमू लागले. त्यांच्या नात्यात अजूनही शब्दांनी न सांगितलेली पण नजरेतून व्यक्त होणारी प्रीत होती.
एक दिवस शाळेत वार्षिक क्रीडा स्पर्धा होती. सायलीनं धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला. श्रेयसने तिला प्रोत्साहन दिलं, "तू जिंकशील, मला खात्री आहे." सायलीनं हसून उत्तर दिलं, "तुझ्या विश्वासामुळे मी धावते." शर्यत सुरू झाली. सायलीनं जोरदार धाव घेतली. शेवटच्या वळणावर ती थोडी मागे पडली, पण श्रेयसने आवाज दिला, "सायली, पुढे! तू करू शकतेस." सायलीनं शेवटचा जोर लावला आणि दुसऱ्या क्रमांकाने आली. तिने श्रेयसकडे पाहिलं. दोघांच्या नजरेत आनंद होता. सायलीने पदक मिळवलं, पण तिने ते श्रेयसच्या हातात दिलं. "हे तुझ्यासाठी, तुझ्या विश्वासामुळे मी जिंकले." त्या रात्री श्रेयसने डायरीत लिहिलं, "तिच्या यशात माझा विश्वास, तिच्या आनंदात माझं सुख. अबोल प्रीत अजूनही मनात, पण आता शब्द शोधू लागली." सायलीच्या घरात मात्र परिस्थिती अजून बिकट होत चालली होती. वडिलांची तब्येत बिघडत होती. एक दिवस सायली शाळेत आली नाही. श्रेयस बेचैन झाला. संध्याकाळी तो तिच्या घरी गेला. दार बंद होतं. आईने सांगितलं, "सायली रुग्णालयात आहे, वडिलांना घेऊन गेली आहे." श्रेयस रात्रीपर्यंत वाट पाहत राहिला. शेवटी सायली घरी आली. चेहरा थकलेला, डोळ्यात पाणी. श्रेयस तिला भेटायला गेला. सायलीने फक्त एवढंच म्हटलं, "कधी कधी आयुष्य खूप कठीण होतं श्रेयस, पण तुझ्यासारखा मित्र आहे म्हणून मी लढू शकते." श्रेयसने तिच्या पाठीवर हात ठेवला. "मी नेहमी तुझ्या सोबत आहे सायली." त्या रात्री श्रेयस खूप विचार करत बसला. त्याला जाणवलं, सायलीला माझ्या प्रेमाच्या आधाराची गरज आहे, पण मी अजूनही शब्दात सांगू शकत नाही. पण त्याच्या मनात एक नवा निर्धार निर्माण झाला. मी तिच्यासाठी नेहमी तसाच आधार राहीन. सायलीच्या घरातल्या अडचणी आता सगळ्या गावाला कळू लागल्या होत्या. मनोहररावांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. गावातले लोक मदतीसाठी पुढे आले, पण सायलीच्या आईच्या डोळ्यातील चिंता काही केल्या कमी होत नव्हती. सायलीच्या चेहऱ्यावरचं हसूही आता कधी कधी फसवं वाटू लागलं होतं. ती शाळेत येई, अभ्यास करी, पण तिच्या डोळ्यातील चमक जणू हरवली होती. श्रेयस हे सगळं शांतपणे पाहत होता. त्याला सायलीसाठी काहीतरी करावंसं वाटत होतं, पण तो तिच्याशी जास्त बोलत नसे. त्याच्या मनातली प्रीत अजून अबोलच होती, पण तिच्या वेदनेत तो स्वतःला गुंतवून घेत होता. एक दिवस श्रेयसने ठरवलं, सायलीसाठी काहीतरी वेगळं करायचं. शाळेत स्नेहसंमेलन जवळ आलं होतं. श्रेयसने शिक्षकांना सांगितलं, "यावर्षी मी एक नाटक लिहू इच्छितो आणि सायलीला मुख्य भूमिका द्यायची आहे." शिक्षकांनी आनंदाने परवानगी दिली. श्रेयसने एका मुलीच्या संघर्षावर आणि तिच्या स्वप्नांवर आधारित नाटक लिहिलं. त्यातील नायिका सावली ही सायलीच्या जीवनाशी खूप मिळतीजुळती होती. सायलीला जेव्हा हे कळलं तेव्हा ती थोडी घाबरली.
माझ्यामुळे सगळ्यांना कळेल की मी काय अनुभवते, असं तिला वाटलं. पण श्रेयसने तिला समजावलं, हे तुझं नाही, प्रत्येक मुलीचं स्वप्न आहे. तू सगळ्यांना प्रेरणा देशील. सायलीने तयारी सुरू केली. नाटकाच्या तालमी सुरू झाल्या. श्रेयसने तिच्यासाठी संवाद लिहिले, तिच्या भावना समजून घेतल्या. दोघं एकत्र बसून संवादाची तयारी करत, कधी हसत, कधी गंभीर होत. या नाटकाच्या निमित्तानं त्यांचं नातं अजून घट्ट झालं. नाटकाचा दिवस उजाडला. शाळेच्या रंगमंचावर सायलीनं सावलीची भूमिका साकारली. तिच्या अभिनयात तिच्या स्वतःच्या वेदना, संघर्ष आणि स्वप्नांची झलक होती. प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आलं. नाटक संपल्यावर टाळ्यांचा कडकडाट झाला. शेवटी सायलीने रंगमंचावर श्रेयसकडे पाहिलं. दोघांच्या नजरेत एक वेगळीच भावना होती, शब्दांशिवाय पण सगळ्या जगाने पाहिलेली. त्या रात्री सायलीने श्रेयसला एक चिठ्ठी दिली. त्यात लिहिलं होतं, तुझ्या शब्दांनी मला माझं जीवन समजायला मदत केली. तू माझ्या वेदनेला अर्थ दिलास, माझ्या स्वप्नांना पंख the less. माझ्या आयुष्यात तुझा आधार आहे, हे सांगायला शब्द अपुरे आहेत. श्रेयसने ती चिठ्ठी वाचली आणि त्याच्या मनातील अबोल प्रीत अजून खोलवर जाऊन बसली. त्याला वाटलं, सायलीला माझ्या भावना कळतात, पण मी त्या तिला कधी सांगणार? परीक्षेचा काळ जवळ आला. सगळ्यांना अभ्यासाचं दडपण होतं. सायली आणि श्रेयस एकत्र अभ्यास करत होते. एक दिवस सायलीने विचारलं, तुला कधी वाटतं का की आपलं आयुष्य वेगळं असावं, जिथे अडचणी नसाव्यात, फक्त स्वप्न आणि आनंद असावा? श्रेयस म्हणाला, अडचणी नसतील तर स्वप्नांना अर्थच उरणार नाही. पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी सोबत कोणीतरी हवं असतं. सायलीने त्याच्याकडे पाहिलं. दोघं शांत झाले. त्या शांततेतही त्यांच्या मनातील शब्द एकमेकांपर्यंत पोहोचले. परीक्षा संपली, निकाल लागला. सायली आणि श्रेयस दोघेही उज्ज्वल यश मिळवून पास झाले. गावात सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं. सायलीच्या आईने आनंदाश्रू ढाळले, माझ्या लेकीचं नाव काढत. पण या आनंदाच्या क्षणी एक वाईट बातमी आली. सायलीच्या वडिलांची प्रकृती अचानक खूप खालावली. गावातल्या डॉक्टरांनी सांगितलं, शहरात नेलं पाहिजे. गावकऱ्यांनी मदतीचा हात पुढे केला. श्रेयसच्या कुटुंबानेही आर्थिक मदत केली. सायली आणि तिची आई वडिलांना घेऊन शहरात गेल्या. श्रेयस एकटा पडला. त्याला सायलीची खूप आठवण येऊ लागली. तो रोज नदीकाठी जाऊन बसायचा, तिच्या आठवणीत कविता लिहायचा. त्याने डायरीत लिहिलं, तिच्या अनुपस्थितीतही ती माझ्या मनात आहे. अबोल प्रीत अजूनही शब्दांच्या पलीकडे आहे. सायली शहरातून कधीकधी फोन करायची. दोघं बोलायचे, पण त्या संवाद आता वेदना जास्त आणि हसू कमी झालं होतं.
एक दिवस सायलीनं फोनवर सांगितलं, "श्रेयस, बाबा आता बरे नाहीत. आई खूप थकली आहे. मीही आता घरी परत येणार नाही. इथेच शिकायचं ठरवलं आहे." श्रेयस गप्प झाला. त्याला सायलीचा निर्णय समजत होता, पण तिच्या अनुपस्थितीचा त्रासही होत होता. त्या रात्री त्याने डायरीत लिहिलं, "दूर गेलीस तरी मनातील जागा तुझीच आहे. अबोल प्रीत अजूनही शब्दात येण्याची वाट पाहते." पुढील भाग उद्याच्या भागात. कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.